नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे सिंहगडावर. आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर सहा आणि आता आपण गडावर जाणार आहोत. आणि त्यानंतर गडावर आज विशेष फिरण्याकरता आलो आहे संध्याकाळचं. तर समोर सूर्यास्त होतो आहे. मित्र आहे माझा एक, तो मागे आहे. तर आता आम्ही आलो कोंढणपूरकडनं आणि बॅक साईडने आलो, खडकवासल्याकडनं आलो. तर हा सुंदर हा सिंहगड तुम्ही पाहताय. आणि सध्या आज जास्ती गर्दी आहे. आज आहे, काल झाली होळी, आज आहे रंगपंचमी, त्यानिमित्त भरपूर लोक आले ते सुट्टी असल्यामुळं. तर गडाचा इतिहास, गड आला पण सिंह गेला. तर नरवीर तानाजी मालुसरे यांना सिंह असं म्हणतात, कारण सिंहगड हा त्यांच्यामुळेच आपल्या ताब्यात आहे. उदयभानाचा थडका आपण पाहतो वरती. तर उदयभानाने आक्रमण केलं होतं सिंहगडावर, हे सगळ्यांना माहिती आहे. तर सिंह गेला पण गड आला. तर हा सिंहगड तुम्ही पाहताय. इथं घोडे असायचे, लावतात. आणि आता इथून परत अजून लांब जायचं आहे आम्हाला. तसं गडावर मी भरपूर वेळा आलो आहे, भरपूर वेळा गड आम्ही फिरला आहे. पण आता ह्या ठिकाणी म्हणलं की आता आपण जिथं आपल्याला जिथून सनसेट दिसेल त्या ठिकाणी जाऊयात. सनसेट काय रेकॉर्ड नाही करता येणार, पण संध्याकाळच्या वेळ आल्यानंतर ही मजा खरी वेगळी आहे. आता वाजलेत बरोबर साडेसहा, तर सनसेट झाला असेल. आणि आता इथून आम्ही जाऊयात, तिथं काहीतरी उपहार करणार. आणि हे सुंदर असं आत्ताचं वातावरण आम्हाला पाहायला मिळते. तुम्ही पण नक्की ह्या वेळेला यायचा प्रयत्न करा, संध्याकाळी पाच चार वाजता वगैरे.
स्पेशल.
ही भरभर नसलेली भाजी.
तुमचं काय नाव दादा?
खाटपी खाटपीच आहे आपली महेश रावांची.
बोरदरी.
हां
हे सिंहगड फार्मची ती. नाही, हे मालक त्याची.
हां ते या ना इथे मार्केट आहे.
हा, दही पण घ्या. तुला काय घेणं नाही, दही महत्वाचं. दही घ्या, दही.
थांब ना, जेवण बिवण होऊ दे मग खा.
साखर.
सुरू केला. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी माझ्या मित्राबरोबर आलो आहे सिंहगड फार्मला. सिंहगड फार्मच्या बॅक साईडला सिंहगडावर आलो आहे.
आणि आम-
<laughs> आज माझे शब्द चुकतात. तर राजू, तू बोल आता.
नाही, काय नाही, गडावर आणि आल्यानंतर दही खायचं नाही असं होणार नाही. दही आणि गरमागरम भजी म्हणजे एक वेगळंच कॉम्बिनेशन. त्याबरोबर पिठलं भाकरी आणि भरता चौंगा असा बेत आहे. अचानक प्लॅन ठरला, आणि त्याच्यावर चवीला मस्त असा ठेचा.
वरती आल्याच्या नंतर कळालं आम्हाला की इथे पिठले भाकरी आणि अ, ठेचा आपला मिरचीचा खूप सुंदर मिळतो. तर पहिल्यांदा आम्ही काय केलं, ते घ्यायच्या अगोदर भजी सांगितलेली आहे, कांदा आणि बटाटा मिक्स भजी सांगितली. त्याच्या अगोदर दही घेतलं. बघूया आता पुढं काय काय होतंय. अ, खूप सुंदर बेत ठरलेला आहे, बघूया.
तर सुरू करा आपल्या व्हिडिओला. चला, शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो, संध्याकाळचे आता वाजलेत बरोबर नऊ आणि आता इथे या ठिकाणी वारा सुटला आहे, थंडी वाजते आहे. तर आता असा विचार चालला आहे परत रिटर्न जायचं तर घरी. समोर दिसतोय चंद्र, चंद्र एकदम सुंदर दिसतोय आणि एवढ्या अंधारात हा चंद्र पाहायची मजाच वेगळी. खाली बसल्यानंतर संपूर्ण आकाश दिसतंय बघा. सांगा तुमचा नंबर, सांगा सांगा की नंबर
हा देते ना. हा हो दे की
नाही नाही होतंय रेकॉर्डिंग, तुम्ही सांगा नंबर.
होय, ए सांगा की भाऊ.
ट्वेंटी नाईन
सांगा. शहाण्णव सत्तावन्न. हं? ओके. या ठिकाणी मित्रांनो जेवण करण्याकरता तुम्ही या.
हा, आणि दही लागलं तर अलका मोरे.
दही लागलं तर या ठिकाणी इथं आम्ही जेवण केलं.
अलका मोरे.
अलका मोरे यांच्याकडे दही घ्या.
हा.
हा छान येतो, एकदम परफेक्ट, मस्त आला. काढू का काय फोटो का व्हिडिओ?
तर मित्रांनो काढलाय, सुरू केला की सुरू केला ना, आकडे पडले का तिथं?
चालू आहे, सुरू आहे. हा हो, दहा दहा पण
तर मित्रांनो आता आपण सिंहगड गडावर जेवण केलं आणि आता इथून चाललोय परत खाली. खूप मस्त वातावरण आहे. माझ्या मागे दिसणारा सूर्य दिसतोय का तुम्हाला? समोर मागे आहे
सूर्य चंद्र आहे.
चंद्र झालाय सूर्यासारखा, म्हणून तसं सूर्य म्हणलं तुम्हाला. चंद्र आहे हा, पण तर लाल झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला म्हणतोय.
कवी की कल्पना. अरे काय लाईट कशाला लावताय त्याला? तुम्ही व्हिडिओ काय काढताय?
परतीचा प्रवास सुरू झाला. गडावरनं खाली उतरतोय, अंधार एकदम, आणि ह्या अंधारात अजून सुंदर दिसते. पौर्णिमेचं रात्र आहे, पौर्णिमा झाली कालच, त्यामुळं हा रात्रीचा सु चंद्रप्रकाश खूप सुंदर दिसतोय. तर मित्रांनो, गडावरनं उतरताना आम्हाला काही अशी सुंदर चित्र दिसली, नजारे दिसले, ते आम्ही काही फोटो काढलेत गडावरनं. मित्रांनो, आता आपण गड उतरतोय खाली. गडावर एवढं शांत वातावरण आहे आणि चंद्र बघा कसा आलेला आहे. चंद्रमा मनसो जातः, चंद्र हा मनाचा कारक आहे. मन शांत राहतं चंद्राकडे पाहिल्यावर, म्हणून तुम्ही नेहमी चंद्राकडे बघत जावा आणि मन शांत ठेवत जावा. तर आपण जाऊयात खाली.
रात्रीमध्ये आलं तर हा, मग तेव्हाच आलं.
नाही ते
नाही, इंग्रजांनीच बांधलं असं समजू आपण. आपल्याला टेंडर नाही दिलं कोणाकडे.
समोर लावली गाडी आणि पौर्णिमेचा चंद्रप्रकाशात सुंदर दिसते गाडी. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. ज्यावेळी पौर्णिमेचा दिवस असतो त्यावेळेला तुम्ही गडावर यायचा प्रयत्न करा. रात्रीच्या वेळी सुंदर वारा हा आणि असं सुंदर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही इथं निवांत आलो आहे. सुंदर एकदम मित्र आहे तिथं आणि मी स्वतः व्हिडिओ करतोय चंद्रप्रकाशामध्ये. खूप सुंदर हा एक्सपिरियन्स आहे स्वतःसाठी, शांततेचा अनुभव आहे. आणि आज काल होळी झाली, आज रंगपंचमी, धुळवड सगळ्यांनी खेळली. तर बाकी काही नाही, आज निवांत वेळ होता म्हणून आलतो गडावर. बाकी गडावर जेवण झालं. मध्ये वरच्या साईडला एक नंबर आहे एका काकांचा, त्यांचा नंबर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांना कॉल करा तुम्ही, नक्की तुम्ही इथे जेवायला येऊ शकता. बाकी ही आमची गाडी, जिथं मित्र आणि हे सुंदर खालचं असं गाव गडावरून दिसणारं सगळं पसरलेलं पुणे. हा इकडला भाग आहे, दोन भाग आहेत ना, एक इकडला भाग जो आपल्या धरणाकडे जातो आणि इकडला भाग जो आहे तो कोंढणपूरकडचा भाग आहे सगळा.